हॅलो एव्हरीवन, तर कालचा ब्लॉग मी आज इथे कंटिन्यू करत आहे. तर आदूला इथे मी झोपवलेली होती आणि माझ्या कामाला लागलेले होते. या झुल्यामधून झोक्यात टाकल्याच्या नंतर थोडासा झोका दिला आणि नंतर मग पूर्ण कामाला लागले, पटापट आवरून घेतलं. पण फार फार तर 10 ते 15 मिनिट ती झोपली, कारण बऱ्याच वेळची ती झोक्यात झोपलेली होती. आणि कितीही म्हटलं तरी थोडाफार आवाज तर होत होता, पण तरीही ती बराच वेळ झोपली आणि आता ती झोपेतून उठलेली आहे. तर मग तिला बघत बघत मी कशी क्लिनिंग केलेली आहे, तर हा ब्लॉग बघणं खूप इंटरेस्टिंग आहे, तर ब्लॉग पूर्ण पहा.
लेली आहे. निंदिन झाली बाळा तुझी? हो. तर आता तिला बघते, ते आता तिला खाऊ घालते आणि त्यानंतर मग आपली मिशन क्लिनिंग परत एकदा स्टार्ट करूया. दोन्ही मम्मम केलेली आहे, तिने जेवण केलं आणि आता आपण आलेलो आहोत बॅक टू वर्क. तर आता बाकीचे हे एवढं सामान तर लावून घेतलेलं आहे, तर थोडेसे आता माझ्या साड्या वगैरे काही लावायचं राहिलेलं आहे, तर ते लावून घेते आणि त्यानंतर बाकीची आणखी क्लिनिंग बाकी आहे, तर ती करायची आहे. आणि वेळ खूप होतो आहे, आता 3:30 वाजत आलेले आहेत, तर आवरते पटापट. तर आता इथे या बॅगमध्ये ना आदूचे फ्रॉक वगैरे आहेत जे बड्डेला आणि त्याआधीसुद्धा घेतलेले तिला. तिचे तर एवढे कपडे झालेले आहेत. आलेली आहे आता मध्ये मध्ये करायला. तर हे एकदा नीट लावून घेते. थांब गं. इकडे बाळा. हा जो बेल्ट आहे ना, हा आदूच्या बड्डेला आणलेला. याचं हे वरचं जे आहे ना ते थोडंसं पडलेलं आहे. इकडे तुला लावून दाखव, तिकडे बघ. ओहो, माझी प्रिन्सेस कशी दिसते. पण तिने बड्डेला सुद्धा नाही लावू दिलेलं आणि आता सुद्धा नाही लावू देते. आणि ही आहे आदूच्या बड्डेची केकची जी डॉल आहे ना ती. बघा आता ही स्वतः लावत आहे आदूच्या बड्डेचं बॅनर.
विचार चालू आहे की हे घरात लावावं, पण खूप मोठं आहे त्यामुळे मग लावता येत नाही. ए हे बघ बाळा, हॅपी बर्थडे लाडू, लाडू बाई माझी लाडाची लाडू बाई, माझी लाडाची लाडू बाई. सध्या हो ठेवून द्यायचं ना. तर सध्याचं तरी मी हे असंच ठेवून देते, नंतर ज्यावेळेस लावायचं असेल त्यावेळेस बघता येईल. हा एक आधीचा ड्रेस आहे. ओ काय करायचं, ठेवून देऊ, ठेवून देऊ. हा एक फ्रॉक, परत हा एक आहे. तर ती इतके दिवस तिला लहान असल्यामुळे ती जास्ती काही फ्रॉक वगैरे असे जे वन पीस आहेत ना तर ते काही घालू देत नव्हते, पण आता थोडं थोडं कळायला लागलेले आहे तिला, थोडंसं फॅशन सेन्स आल्यासारखं झालं आहे. चप्पल वगैरे सुद्धा वेगवेगळ्या ट्राय करून बघते, सँडल ते तिला आवडतात आणि फ्रॉकसुद्धा घालू देते आता. तर यातले बऱ्यापैकी मी घातलेली आहेत अशाच संक्रांतीला, बोरनाणाला वगैरे तिच्या. तर हा एक आहे तिच्या बड्डेचा. आणि हा पण. तर तुम्हाला यातला कोणता आवडला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे पण काही तिच्या बड्डेला वगैरे आलेले आहेत, जास्ती काही घातलेले नाही, म्हणजे घातलेलेच नाही हे ड्रेस आणखी. हा थोडासा मोठा आहे. तर आता इथे माझ्या साड्या ठेवून घेते मी.
आदू बाळा सरक सरक आदू. बघा आता मला यात साड्या ठेवून द्यायच्या आहेत, तर आदू याच्यात जाऊन उभा राहिलेली आहे. उठ लवकर, इकडं हो. किती वेळची इकडं साईडला होत नाहीये, नुसतं परेशान करून ठेवलं या पोरीने मला. आदू बाळा तसं नाही करू, नाही करू तसं, मग मला त्रास देऊ नाही, नाही ना देत तू. हे बघा हा माझा शालू आहे. तुम्हाला जर माझं साड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी एक दिवस साड्यांचं कलेक्शन घेऊन येईन तुमच्यासाठी. सो तसं पाहायला जास्ती साड्या नाही आहेत, पण जेवढ्या आहेत तेवढ्या माझ्या फेवरेट आहेत आणि मला तुम्हाला दाखवायला आवडेल, तर नक्की कमेंट करून सांगा. आदू बाळा त्याच्यावर उभा राहत असते का? हो ना इकडे तू. काही काम करत असले ना ही पोरगी अशी मध्ये मध्ये करत असते, खूप वैताग आणते, वैताग आणते मला तर ही, खूप त्रास देते ही मला. ही आदुली, ही जी आदू आहे ना ती मला खूप त्रास देते, हो की नाही बाळा? आता इथून बघा तिची जी बॅग भरलेली आहे मी कपड्यांची, तर त्यातून कपडे काढत आहे ही पोरगी. तर मी कसं करायचं, आताच आवरून ठेवलेलं आहे ना ते, हा मार खायचा का तुला? सरक. एकतर साड्या मला कपडे कुठे ठेवू याचा टेन्शन आलंय.
आता ही बॅग तर पॅक झालेली आहे, तरी साड्या काही संपलेल्या नाही आहेत. असं होतं ना, आपण ज्यावेळेस आवरायला घेतो ना तर त्यावेळेस एवढ्या साड्या दिसतात, आपण घालायच्या असते ना तर ही आताच घातलेली आहे, ही मागच्या वेळेस घातलेली, दसऱ्याला घातलेली, दिवाळीला घातलेली, पण मग असं घालायच्या वेळेस ना एकही साडी भेटत नाही. माझ्या बाबतीत तर हे नेहमी होत राहतं. घालताना नेमकी कोणती साडी घालू ना तेच कळत नाही. आता याचं लॉक खराब झालंय का बा? या पोरीचा कसा गोंधळ चाललाय, या बॅगवरती उभा राहिलेली आणि डान्स करते. त्याला ती बॅग ठेवून घेते आणि दुसऱ्या बॅगा काढते. आता बाकीच्या ज्या साड्या आहेत त्या सुद्धा पटापट लावून घेते इथे. आता यात जास्ती काही हे नाही आहे, सिम्पलवाल्या साड्या आहेत काही आणि काही आहेत बऱ्या. आणि अर्ध्या साड्या मी इकडे बास्केटमध्ये ठेवलेल्या आहेत, जेणेकरून पटकन जर कधी घालावी लागली तर मग त्यातून घालता येते. त्यामुळे तसंच पाहिजे ना तुला. ही एक साडी आणि काय काय साड्या, बऱ्याचशा साड्या अशा आहेत की त्यावरती आणखी मी ब्लाऊजसुद्धा स्टिच करून घेतलेलं नाही आहे, कारण जास्ती साड्या घालायचं काम पडत नाही, त्यामुळे काय होतं ते ब्लाऊज स्टिच करून घेणं होत नाही लवकर. हे झाले. हे सर्व काही नीट ठेवून दिलेलं आहे मी बॅगामध्ये भरून. मेसी वाटत असलं तरीसुद्धा आता कपाट नसल्यामुळे मग ह्यामध्येच असं सगळं सर्व काही जे कपडे वगैरे आहेत ना जे एक्स्ट्राचे, तर ते स्टोअर करून ठेवते मी. आणि आता घरात लहान बाळ असल्यामुळे तिची जी खेळणी आहे, जी एक्स्ट्राची खेळणी आहे, तर ती सर्व काही खेळणी खेळत नाही. ते खूप सारे टेडी आहेत तिच्याकडे, तिचे लहानपणापासूनचे जे कपडे आहेत ते आणि आमचेसुद्धा जे जुने काही कपडे आहेत ते सुद्धा मग टाकून न देता तिथेच तसे ठेवलेले आहेत. त्याचंसुद्धा काही करावे लागेल तर ते स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि जसं की माझं आधी दुकान होतं तर दुकानचासुद्धा थोडाफार माल आहे, तर तोसुद्धा यातच ठेवून दिलेला आहे मी. तर आता हे लावून झालेलं आहे, तर बाहेर उन्हाला ठेवलेलं आहे मी प्लायवूड, तर ते आणणार आणि यावरती टाकून घेणार प्लायवूड आणि त्यानंतर गादी टाकून घेते. झाल्याच्या नंतर मग बाकीचं आवरायला घेते. तर आता खूप जास्ती थकायला झालेलं आहे. प्लायवूड आणलेलं आहे, गादी आणलेली आहे आणि जरा सेट करून ठेवलेलं आहे. 5 मिनिट रेस्ट करते. कसे काम वाढून ठेवते ही पोरगी. आता सगळे घड्या घालून ठेवलेले, सगळे कपडे विस्कटून टाकलेत. हां, ते सगळे कपडे विस्कटून टाकले. हो की नाही? घड्या घाल त्याच्या नीट नीट घड्या घालून ठेव, जसे होते तसे घड्या घालून ठेवले होते ना मी. आता वरचे हे 2 कप्पे आवरून तर झालेले आहे आणि खाली हे जे विस्कटलेलं दिसतंय ना, तर हे आहे आदूचा कप्पा. आणि आदूचं सारखं इथे चाललेलं असते कपडे ओढणं, त्यामुळे ते तसंच आहे. तर आता त्याला नीट करावं लागेल. माझ्या बाळाचे कपडे नीट ठेवते, क्लीन. किती जरी त्याला नीट ठेवलं ना तर ती काय करत असते, सारखे तिथले कपडे ओढून काढते, त्यामुळे मग तिथे तेवढा पसारा होतोच. आवरत होते त्यावेळेस तिने सगळं कपडे पाळून ठेवलेले आहेत. बघा इथे नुसते कुटाने करत बसते काहीतरी. गोळ्या खायच्या म्हणते औषध.
तर आता पटापट ते आवरून घेते आणि आवरल्याच्या नंतर डायरेक्टली तुम्हाला भेटते. हे नीट ठेवायला खूप वेळ लागेल आणि आता 5:30 वाजत आलेले आहेत आणि स्वयंपाक वगैरे बाकीचे कामंसुद्धा आहे. आणि आदूला ना घरात बसू वाटत नाही. 5 वाजले ना की तिला थोडंसं तरी बाहेर फिरायला पाहिजे. सगळ्या फ्रेंड्ससोबत ती खेळत बसते तिथे बाहेर. तर मग तिला बाहेर घेऊन जाते थोडा वेळ आणि त्यानंतर मग आपली जी हे आहे मिशन क्लिनिंग ते करूयात. तर आता हे तिन्ही कप्पे नीट सेट करून झालेले आहेत, चारही सॉरी.